नमस्कार, माझं नाव पवन अशोक देवतळे. मी घाटंजी येथील रहिवासी आहे आणि माझं सिलेक्शन जिल्हा परिषद नाशिक येथे प्रायमरी टीचर म्हणून झालेलं आहे. आज मी इथे यासाठी आलो आहे की माझा हा प्रवास आहे, म्हणजे जवळपास आता हा जो रिझल्ट लागलेला आहे, ह्या रिझल्टमध्ये जे मुलं खरंच नैराश्यात गेलेले आहे, ज्यांचा रिझल्ट 2-4 मार्कांनी, 5 मार्कांनी हुकला असेल किंवा काही मुलं जे आहे, जे माझ्या वयाचे आहे, जे आत्ता स्पर्धेत आहे, ज्यांचा रिझल्ट आला नाही, बरोबर आहे, यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मला सांगायचं नाही का मी लागलो आहे म्हणून, त्यासाठी मी इथं आलो नसून त्याच्यासाठी फक्त कसं आहे, मोटिवेशन किंवा प्रेरणा मिळावी त्यांना आणि त्यांनासुद्धा एक मनोबल त्यांचं खचून न जाता त्यांनीसुद्धा नाही का हिमतीनं राहिलं तर त्यांनासुद्धा यश मिळू शकते, यासाठी हा व्हिडिओ बनवणं आहे. माझ्या यशाचं श्रेय जे आहे त्याच्यामागे एकमेव व्यक्ती असा कोणीच नाही, पण सर्वात जास्त श्रेय हे आईवडिलांनाच जाते, कारण शेवटपर्यंत ते माझ्यासाठी झुंजत होते. आणि त्यानंतरही आम्ही इथे जेव्हापासून हे भरती चालू झाली त्याच्या आधीपासूनही सरांसोबत मी राऊत सरांसोबत कॉन्टॅक्टमध्ये होतोच आणि राऊत सरांसोबत राहून आम्ही ह्या भरती कशी पूर्ण होईल यासाठी आम्ही इथूनच खरं नाही का ठिणगी पेटवली होती आंदोलनाची. इथूनच आंदोलन झालेलं आहे राऊत सरांच्या इथूनच, त्यामुळे मला इथंच यावं लागलं आज. आणि राऊत सरांनीच बोलावलं होतं, राऊत सरांसोबत भेट घेतली. आमचे स्नेही मित्र आहे, आम्ही सोबत आंदोलनाला हे देऊन म्हणजे आंदोलन सुरू करून खरंच सर्व मुलांना जवळपास 11,000 मुलं शिक्षकपदी रुजू झालेले आहे. मला सांगायचं आहे का जवळपास मी 2012ला इथे यवतमाळला आलो. 2012ला यवतमाळला आल्यानंतर जवळपास 1-1.5 महिन्यात असं काहीच माहीत नव्हतं. जवळपास 2-3 महिने, 4-5 महिने असंच दिवस निघून गेले. काहीच घरचं कोणी शिकून नव्हतं. माझे भाऊ जे आहे 10वा वर्ग नापास होता, गाडी चालवतात आणि माझे वडील शेती करतात. असं नाही का बनवलेला व्हिडिओ म्हणजे कमीत कमी हा शेती करणार असा याला दाखवायचा आहे बा, असे खूप जण व्हिडिओ बनवतात का नाही याच्याकडे मग 4 एकर शेती आहे, 3 एकर शेती आहे, असे आहे, मग काही ना काही पिकणारेच राहते. आपल्या महागावकडले कोणी आहे 5-6 एकर शेती असतात, पण चांगले लोकं असतात, सधन कास्तकार आहे. त्या पद्धतीचं आमच्या घरचं काहीच वातावरण नाही, परिस्थिती इतकी हलाखीची होती. त्या परिस्थितीतून आम्ही इथपर्यंत आलो. म्हणजे माझ्या घरच्यांनी जवळपास नाही का जवळपास माझे वडील 63-64 वर्षाचे आहेत, आत्तापर्यंत वडील सर्व शेतातले कामं करत होते फक्त माझ्यासाठी. आणि आखरी त्रासून गेले पूर्ण लोकं घरचे. खरं सांगतो मी का नाही, जेव्हा इथं यवतमाळला आलो ना तेव्हा पण परिस्थिती नव्हती, पण त्यांनी ठेवलं, त्यांना माहीत होतं मुलगा काहीतरी करेल. पण नाही का सबजण एकदा म्हणजे 2012मध्ये आलो, त्यानंतर 14पर्यंत थांबल्यानंतर काहीच नव्हतं, मी गावाकडे वापस चालला गेलो. परत 14मध्ये माझ्या घरच्यांनी परत पाठवलं 4-5 महिन्यानंतर, परत मी इथे आलो. परत नाही का जवळपास जेवढे मित्र सोबतचे होते सर्वच लागून गेले, सर्व मित्र लागून गेले, एकटाच राहिलो होतो. पण मी लागणाऱ्या कोणाकडेच पाहत नव्हतो का तो कसा लागला, तो काय करताय, त्याचं लग्न कसं झालं, त्याला लेकरं किती आहे, त्यानं गाडी घेतली का, त्याने किती पैसे कमावले, किती प्लॉट घेतला, आपल्याला काहीच घेणं देणं नव्हतं. आपल्याला एवढं माहीत होतं त्याच्या त्याचे पैसे आपल्या कुठल्याच कामाचे नाही, कोणाच्याच. त्याच्यानंतर मी नातेवाईकाकडे लक्ष देणं बंद करून टाकलं होतं. कारण तुम्हाला सांगतो, परिस्थिती एकदा खचली ना, आपल्याला कोणी कोणाकडे लक्ष, कोणीच लक्ष देत नाही आपल्याकडे, काही घेणं नसते कोणाला. फक्त आपण जे चांगला आहो ना, मी सांगतो ना, इतके वर्ष राहिलो ना शोक पाण्यात ना, कुठंच पैसा नाश केला, पण प्रत्येकाला वाटे हे करते काय यवतमाळ नेमकं. घरच्याला बोलू बोलू नातेवाईक बोले, नातेवाईकच घरच्याला सांगत होते, तुम्ही म्हणे हाडाचं पाणी करून इथं म्हणे शेती करता म्हणे, पण तो मस्त म्हणे मजा मारते म्हणे तो म्हणे इथं म्हणे. पण घरचे मला पण बोलून, पण जेव्हा मी गावात जात होतो घरचे मला काडीला हात लावू देत नव्हते, कारण त्यांना माहीत होतं का कुठंतरी याला पुढं न्यायचंच आहे काही करून. खरं सांगतो तुम्हाला, जेव्हा नाही का खचूक 2019पर्यंत मी टिकून राहिलो, मला वाटलं 19पर्यंत काही करून लागायचं आहे आपल्याला, इथून निघून जायचं आहे. पण तेव्हापर्यंत राहिलो. पण जेव्हापर्यंत 2017-19च्या ज्या भरत्या झाल्या जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाच्या पूर्ण भरत्या कॅन्सल होऊन कोरोना आला 2020मध्ये स्टार्टिंगला. 2019पर्यंत जवळपास भरपूर मुलं माझे मित्र लागून गेले जवळपासचे सर्वच. पण मी जेव्हा, आणि तुम्हाला सांगतो, जे लागलेले मुलं आहे किंवा आपल्या जे कॉन्टॅक्टमध्ये लोक आहेत, चांगले नातेवाईक कोणी असो कुठलेही, आपण जोपर्यंत चांगलं राहतो तोपर्यंतच आपल्या सोबतीला राहते. पण सर्व लोक तसे राहत नाही, काही लोक आहे का त्यांचा आधार असतेच. पण तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे की आपल्या मागं कोणीच उभं नसते, फक्त आपल्या आईवडीलच असते मरतपर्यंत. आईवडिलाच्या व्यतिरिक्त कोणीच नसते. मग जे बहीण भाऊ आहेत ते पण आपल्या सपोर्टला असतात, पण सर्वात जास्त हातभार जे आहे, सर्वात जास्त हातभार फक्त आईवडिलांचा असते. आणि त्यांच्या नाही का चेहऱ्यावर जर आनंद आणायचा असेल तुम्हाला, तर हा दिवस तुम्हाला आणणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आखरी मी ठरवलं होतं का मेलं तरी बेहतर, पण थांबायचं इथंच आखरीपर्यंत. काही गावात जाऊन काय होतं तुम्ही सांगा. गावात मी गेलो असतो, गावातली परिस्थिती पाहिली, गावात काहीच करणं नव्हतं. गावात राहिल्यानंतर खरं फक्त शोक म्हणजे शोकपाणीवाले पोरं राहत होते, सोबत राहणं, कामधंदे काही होत नव्हते, गावाकडे काही धंदे नाही, पाणी नाही, का करावं बा नेमकं, थांबलं का परत यवतमाळला यायचं. मग इथं राहिल्यावर वाटते का सारं लागून नाही राहिलो, कव परत इथंच राहायचं. समजत नव्हतं का गावाकडं राहावं का इथं राहावं. पण इथं राहिलं तर काही ना काहीतरी खरं म्हणजे काही ना काहीतरी साध्य होईल बा. इथं राहिलं तर आज नाही, उद्या नाही, परवा नाही, कधीतरी होईल. असं पाहता पाहता 19 निघून गेलं, पण लागलो नाही मी. त्यानंतर 20मध्ये मी घरी चालला गेलो, कोरोना लागला तर. 21च्या जवळपास नाही का जून जुलैकडे मी वापस आलो. त्यानंतर थांबायचं ठरवलं. मग प्रायव्हेट जॉब पाहिला, तिथे जवळपास ऑर्डर आली, त्या कंत्राटी बेसवरची होती एक, पण त्यामध्ये नाही का जवळपास ते घेणं बंद करून टाकलं. तेव्हा माझी ऑर्डर आली पण नाही म्हणे आता चालत नाही म्हणे. मग तेव्हा नाही का मी जॉब जाऊ दे म्हटलं, नाही करायचं तर नाही जमलं तर जाऊ दे म्हटलं, कुठंतरी जमन म्हणून परत मी अभ्यासाला लागलो. जागा नव्हता तेव्हा पण 2021मध्ये भरतीचं काहीच नव्हतं. त्यानंतर 21 हा 20 म्हणजे थांबूनच राहिलो इथं, नाही जायचं बा आज काही ना काही करायचंच इथंच. आणि जॉब पाहणं चालू केलं, कुठेतरी बँकिंग आपलं फायनान्समध्ये करावं, कुठेतरी करावं आणि लग्न करून मोकळं होऊन जावं. जवळपास वयाचे 33 वर्ष पूर्ण झाले, म्हणजे 21मध्ये मी जवळपास 31 वर्षाचा होतो, आता 33 वर्ष कंप्लीट होऊन आहे. तेव्हा वाटलं मी 31 वर्षाचा आहो, तेव्हाच मला वाटे का लग्न करावं. म्हणजे घरचे खूप मागं लागून होते, काहीतरी तू लग्न करून टाक, तुझं एकदा डोळ्यानं पाहिलं का झालं बा आमचं, आम्हाला काहीच घेणं देणं नाही, तू म्हणजे फक्त तू लागला आणि तुझं चांगलं झालं तर चांगलंच आहे, पण तुला तुझ्या नाही का चांगलं होताना मग डोळ्यानं पाहायचं आहे, जाऊ दे जॉब नसन लागत तर नको लागू, काहीतरी कोणती तरी पोरगी पाहू, लग्न करून टाकू, कोणतं तरी काम करता येईल, टेन्शन नको घेऊ. पण मला तेव्हा पण वाटते का सारं नाही, एकदा आखरी वेळ तरी येईल, पण येईल. खऱ्या अर्थानं नाही का ती वेळ आली.
आणि आज मी शिक्षक झालो. पण खरं सांगतो तुम्हाला, कोणी कोणाचं होत नाही. तुम्हाला जर नाही का, हे बघा, चांगले लोक पण राहतात. जवळपास मी यवतमाळला राहिलो ना, तर खूप लोकांना सपोर्ट पण केला. पण तुम्हाला सांगतो, आईवडील नाही सर्वच त्रासून जाते त्या टाईमला. एक वेळ अशी येते का सर्व त्रासून जाते, एकही लोक नाही का तुमच्या सपोर्टला राहत नाही. पण तुम्ही जर नाही का शेवटपर्यंत जर ठीक, शेवटपर्यंत म्हणजे कुठं नेमका फुलस्टॉप कुठं आहे हे समजत नाही आपल्याला. मी फुलस्टॉपचीच वाट पाहत होतो, नेमका फुलस्टॉप लावायचा कुठं, कुठं लावायचा, किती दिवस करायचं बा. 33 झाले, 34 चालू झाला, आता करायचं का, करायचं का, फुलस्टॉप लागेल कुठं. पण जेव्हा डोळ्यानं भरत्या दिसल्या नाही म्हटलं हे तरी वेळ जमन, हे तरी वेळ जमन, दिवस वाढवले. पण खरंच सांगतो तुम्हाला, कधी ना कधी वेळ येते. तुम्ही जर या भरतीत कटले असाल ना, तुमचा पण वेळ येते. रडून खचून जाण्यात काही फायदा नाही. तुम्हाला सांगतो, आपल्या आयुष्यात वाईट लोकं चांगले लोकं भेटणेच आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा वाईटात चांगले दिवस येते ना, तेव्हा मागच्या लोकांकडे पाहायचं. मागचे म्हणजे मी यवतमाळला राहतो, आझाद मैदानामध्ये जे लोकं राहते नुसते उघड्यावर राहणारे, ते लोकं कोणालाच फायदा नाही, ते लोकं जगून राहिले. आपण काय टेन्शन घ्यायचं आणि मराचा विचार करायचा, असं म्हणून मी जगत आलो. जेव्हा आपल्याला चांगलं करायचं राहते ना, तेव्हा पुढच्या लोकांकडे पाहायचं. पुढच्या लोकांकडे पाहिलं तर एक आपल्याला एक लक्षात येते की आपण याले ह्यापर्यंत पोचायचं असेल तर काही ना काही करावं लागते. आणि इथं राहिल्याशिवाय पर्यायच नव्हता. इथंच राहून काहीतरी घडू शकते बा. याच्यानंतर लोकं काय आहे, 50 लोकं बोलणार आहे, करतं का रे बा तू किती दिवस तिथंच राहतं, का करतं, तू कवा लागणार आहे नेमका. जेव्हा लोकांना जेव्हा लोकांच्या मनात ठरलं होतं का पवन देवतळे कधीच लागत नाही, कधीच नाही, तेव्हा मला खूप चांगलं वाटे. कारण पहिले हुशार समजे ना, नाही पोरगा हुशार आहे, चांगला आहे, निर्व्यसनी आहे, सर्वांना समजून सांगते, बस एवढंच. पण चांगले गुण कवा दिसत नाही लोकाले, कवा दिसते फक्त जेव्हा नाही का तो कोणातरी पदावर किंवा त्याच्याकडे भरपूर पैसा येते, त्याचे चांगले गुण लोकं कधीच सांगत नाही. तुम्हाला सांगतो ना, थोडे वाईट जरी राहिले तर ते चांगलं सांगते जेव्हा त्याच्याकडे पैसा किंवा पद असलं तेव्हा. त्याच्यामुळे आपल्याला हे दिवस जर पाहायचं असेल ना, तुमच्या आईवडिलांच्या जर चेहऱ्यावर जर आनंद पाहायचा असेल ना, तर तुम्हाला सतत नाही का लढत राहावं लागेल. का कधी ना कधी तर यश 100% आहेच, तुम्हाला सांगतो. पण तुम्ही म्हणसाल कधी हा शब्द तुमच्या तोंडातून निघणं साहजिकच आहे कधीपर्यंत. पण मला असं वाटलं का मी लागतो बा, कुठंतरी मनातून वाटते, म्हणून मी टिकून राहिलो. तुम्हाला सांगतो, आज ना उद्या 100% लागल. बोलू दे कोणाला का बोलत आहे, तर मी कोणालाच काही बोलत नव्हतो, पलटून बोलायचा विशेष ठेवला नव्हता. ज्या लोकांचा त्रास होत होता, जे लोक समजून घ्या जवळपास माझ्या वयाचे मुलं, आता जे माझे मित्र आहे त्याला 5 वर्षाचं 4 वर्षाचं लेकरू जवळपास आहेच, मुलगा बाळ आहेच त्यांना, मुलं बाळ आहे त्यांना. आणि जवळपास त्यांनी नाही का खूप संपत्ती कमवलेली आहे, काही लोकांचे घरदारं झाले आहे, पण मला काही घेणं नाही कोणाचं. मी ठरवलं होतं यायच्या घरदारं मला कामी येणार नाही. माय आईवडिलाची जर तब्येत बिघडली, कमी जास्त झालं, उद्या माझ्या भावाचं लग्न झालं, माझा भाऊ अलग राहायला लागला, मला लक्षात आलं का मला काहीतरी करावं लागते आईबाबासाठी. तोपर्यंत आपण म्हणजे जोपर्यंत त्यांना आपण म्हणजे आपण लागत नाही तोपर्यंत त्याला सुखी ठेवत नाही, सुखी ठेवू शकत नाही. त्यासाठी म्हणलं मला रास लागते अखेरीपर्यंत. असंही बी नाही का घरच्यांना आधीपासून म्हणजे मी एक्स्ट्रा झालेला असो, अगाऊचाच म्हणून मला आधीपासून ओळखते आणि अगाऊचाच झाला म्हणे, नाहीतर घरी नव्हतं पाहिजे तरी नाही का मी झालेला आहो. वडिलांना दोनच लेकरं पाहिजे होते, तिसरा मी झालेला. मी म्हटलं असंही मेलं म्हणून सोडून देतो म्हणलं स्वतःले. घरच्याला मी सांगत होतो मेलं म्हणून सोडून द्या, पण माझा विचार करू नका, पण मी राहतो म्हणलं. पण त्यांनी अखेरीपर्यंत साथ दिली. खरंच खूप शेवटच्या क्षणाले जॉब भेटला. सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना एकच सांगणं आहे का तुम्हाला जॉब 100% भेटणंच आहे, फक्त तुम्ही नाही का धीर सोडू नका. स्वतःला समजवायचं, कोणी किती वाईटवाला भेटला सरळ सरळ सर्वाचं, ज्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास आहे त्या व्यक्तीला सरळ टाळायचं. वाईटही बोलायचं नाही, चांगलंही बोलायचं नाही. सरळ समजायचं तो व्यक्ती आपल्यासाठी अननोन आहे. सरळ सरळ त्या व्यक्तीसंग न बोलायचं, ना त्याचे वाईट गुण गायचे, ना त्याचा विचार, कधीच कोणासमोर विषय काढायचा नाही, तुम्हाला वाईट वाटणार नाही. आपल्या ज्या लोकांचा आधार आहे, जे लोक आपल्यासोबत चांगले आहेत, जे लोक आपल्याबद्दल चांगला विचार करते, खरंच त्याच्यासोबत राहायचं. बाकीचे चांगले वाईट तुम्हाला सांगतो ना, पेपर दिल्यावर दोन लोकांचे फोन येत होते, पेपर कसा गेला तर कायसाठी माहीत आहे का, एकाला भीती वाटत होती हा लागते काय का, दुसरा नाही का काळजीसाठी फोन करतो का या लागला पाहिजे. आपल्याला ओळखता आलं पाहिजे का दोन्ही फोनपैकी पहिला फोन कोणाचा आहे, का आपल्या काळजीचा आहे का खरंच आपल्याला नाही का तो लागते म्हणून भीतीचा आहे. म्हणून नाही का ह्या बाकीच्या कुठल्याच गोष्टी महत्त्वाच्या नाही, आईवडील आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. आणि तुमच्या आयुष्यात जर चांगल्या गोष्टी घडवायच्या असेल तर स्वतःला नाही का खंबीरपणे उभं ठेवणं महत्त्वाचं आहे. बाकी सोडून द्या कोण कामध्ये किती वय झालं काय झालं, लागल्यानंतर वय कोणीच विचारत नाही, तुम्हाला सांगतो कोणी विचारत नाही. न बोलणारा माणूस फोन करतो, तुम्हाला सांगतो ना, न बोलणारा कधीच तुमच्यासोबत जिंदगीत पुढं नसून उभा राहिला तो माणूस तुम्हाला फोन करून नाही का अभिनंदन करते आणि तुमच्या चांगला बोलायला लागते. त्यामुळे हे दिवस पाहासाठी तुम्हाला कुठंतरी नाही का हा प्रवास तुम्हाला खडतर राहणार, कुठं थांबन हे माहीत नाही, पण थांबते एवढं मला माझ्यापासून माहीत झालं. त्यामुळे लक्षात घ्या तुमच्यावर हा दिवस चांगला येणार आहे. तर जे राहिलेले विद्यार्थी आहे, जे नाही का खचून गेलेले आहे आणि त्यांनी खरंच नाही का सरांनी त्या दिवशी व्हिडिओ बनवला होता, एका मॅडमनी स्वतः रडून सांगत होते खरंच त्यांच्या परत म्हणजे त्यांचे वडील सॉरी त्यांचे मिसेससुद्धा काम करत नाही, मॅरेज झालेलं आहे, बाळ आहे, रडून सांगत होत्या मरू वाटते म्हणे, आता 2 मार्कांनी त्या राहिल्या आहे, मी या भरतीची वाट पाहत होती म्हणे, कुठंतरी जमलं बा, शिक्षक भरतीत जमलं तर नाही का कुठंतरी आमचं चांगलं होईल बा म्हणे, आता कोणाकडं पाहावं म्हणे. पण खरंच एवढे दिवस थांबले आहे तर 4 महिने परत थांबा, काही फरक नाही पडत, परत नाही का भरती होणारच आहे वाली याच मार्कवर. आणि जे लोक बाकीच्या स्पर्धेतही आहे ज्यांनी कुठं लागलेच नाही, वय किती होऊ द्या, तुम्हाला यश भेटणं आहे म्हणजे भेटणं आहे. यवतमाळमधून यावेळेस नाही का या भरत्यामध्ये जवळपास माझ्यासारखे जे राहिलेले ज्यांनी उभं राहत नव्हते, एक जण ओळखीचा भेटला गावातला तर या रस्त्याने जे जात होते ना ते लोक बी आज लागले आहे ना, तर खरंच ते त्यांनी इतके खुश आहेत. मला सांगतो जॉबवर गेले आहे, काही आरोग्य विभागात लागले आहे, काही ZPला लागलेले आहे, काही आता बांधकाम विभागातलं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, तलाठीमध्ये जर गेलेले आहे, जवळपास आता जलसंपदा बाकी आहे, कोर्टात लागतील, भरपूर भरत्या बाकी आहे, पोलीस भरती जवळपास मोठी अडालेली आहे. खचून जर गेलं तर खरंच यशापर्यंत पोहोचत नाही. फक्त स्वतःला सावरा बस.
स्वतः खुश ठेवा. किती टेन्शन येऊ द्या, काही येऊ द्या, फक्त आपल्याला आपल्या पद्धतीनं नाही, आपल्यासाठी करतो आपण. आपल्याला चांगला दिवस पाहत असेल तर आपल्याला वाईट दिवसातून जावंच लागते आणि यासाठी तुम्हाला टिकून राहावं लागते. कोण का बोलते त्याला पाहून जर तुम्ही पलटला ना, खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही पुढं जाऊच शकत नाही. मग तो असा म्हणून राहिला, तो तसा म्हणून राहिला, याचं लग्न झालं, त्याचं झालं, मग एखादी लागणाराच भेटते, मी प्लॉटच घेतला, मी घरच घेतलं, सोडून द्या. त्या लोकांना भेटतच नाही. ज्या लोकांनी त्याचे गुणगान गाणं चालू केलं ना, आपलं कोणीच विचारत नाही, तू कसा आहे, का खाते रे बाबू, कसा राहते रे बाबू, ना ते कोणीच विचारत नाही. तुला काही पैशाची जरूरत आहे का तिथं, कसा राहत असन तू, कसा ते वडली देत असन, इथं राहत आहे, बरंच फिरत आहे, बरोबरच पैसे असन त्या बरला कर बरोबर देते, असं तसं म्हणते. त्यांना माहीत होती परिस्थिती, पण कोणी आपल्याला काही नाही का पलटून विचारत नाही का खरंच तुला पैशाची जरूरत आहे का, कोण नसते. सरळ सांगतो तुम्हाला, चांगले लोक वसत नाही ना, खूप लोकांनी मला सपोर्ट केलेला आहे, अशातला भाग नाही, पण वाईट लोक जास्त होते. त्या वाईट लोकातून मला समोर जाऊन ना काय हे इथपर्यंत यावं लागलं. त्यामुळे तुम्हाला सांगतो, वाईट कितीही राहू द्या, चांगले काही ना काही तर तुम्हाला सपोर्टिव्ह राहतेच आणि चांगल्या व्यक्तींच्याच नाही का सहवासातलं आणि त्याच लोकांसंग बोलून राहा, तुमचं खरंच पॉझिटिव्ह राहा, चांगलं होते. बस एवढं बोलतो आणि माझी मी थांबून जातो.